यंदा निवडणुकीत कांद्याच्या मुद्द्यावरून राजकारण आणि समाजकारण अगदी पूर्ण ढवळून निघाले, हे तर आपण सर्वांनीच पाहिलं आहे. त्यामुळे बळीराजा देखील आक्रमक झाला आणि त्याने आपला राग हा आपल्या मतातून या निवडणुकीत दाखवलाच आहे. नेमकं कांदा उत्पादकांचा कोणकोणत्या नेत्यांना फटका बसला हे गेल्या व्हिडिओत सांगितलं आहे. जो व्हिडिओ आम्ही स्क्रीनवरती दाखवत आहोत तो नक्की बघा. आता दुसरीकडे शेतमाल बाजारातील स्थिती एकदम बदलली आहे. सध्या बाजारात भाजीपाल्याच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. पहिले टोमॅटो आणि कांद्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले होते, तर आता टोमॅटो आणि कांदा सर्वसामान्यांना रडवण्याच्या तयारीत आहे. गेल्या 6 महिन्यापासून कांद्याचे भाव घसरले होते. भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी त्या विरोधात आंदोलन केलं होतं. पण आता कांदा दरात मात्र मोठी वाढ झाली आहे. पण आता कांदा शेतकऱ्यांना मालामाल करणार आहे, ग्राहकांना मात्र रडवणार आहे. नेमकं कांदा दरात किती वाढ झाली, कांदा दरात अजून तेजी येईल का, कांदा दर अचानक वाढण्याची काय काय कारणं आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, AgriCola सातत्यानं कांदा पिकासंदर्भात शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतं. लवकरच चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. तुमचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. अजूनही तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. सर्वात पहिले सुरुवातीला पाहूयात कांद्याचे बाजारात भाव काय आहे. बाजार समितीत सध्या कांद्याला समाधानकारक असा भाव मिळत आहे. गेल्या 15 दिवसांमध्ये कांद्याच्या भावात वाढ ही झाली आहे. गेल्या महिन्याभरापूर्वी कांद्याचे भाव हे कमी होते. या 15 दिवसात तब्बल 30 ते 50% वाढ ही झाल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या 10 ते 15 दिवसात घाऊक बाजारात कांद्याचे भाव हे दिल्लीत 15 रुपयांपर्यंत वाढत आहेत. आता तुम्ही म्हणाल घाऊक बाजारातील कांद्याची महाराष्ट्रातील स्थिती काय, तेही सांगतो. आपल्या राज्यात कांद्याचे भाव वाढले आहेत का? तर हो, महाराष्ट्रातही कांद्याच्या दरात वाढ होताना दिसत आहे. राज्यातील अनेक घाऊक बाजारात चांगल्या दर्जाच्या कांद्याचा भाव हा 30 रुपये किलोच्या पुढे गेला आहे. सोलापूर बाजार समितीच्या कांद्याला यंदाच्या हंगामातील सर्वाधिक असा दर जास्तीत जास्त हा 4100 रुपयांपर्यंत मिळत आहे. बाकी बाजार समितीत कांद्याला सरासरी भाव हा 1600 ते 3000 रुपयांपर्यंत मिळत आहे. परंतु अजूनही काही बाजार समितीतील कांद्याला भाव हा कमी मिळत आहे. 300 रुपये प्रति क्विंटल पासून मिळत आहे. सध्या राज्यातील शेतकऱ्यांकडे कमी प्रमाणात कांदा शिल्लक आहे. बाजारात कांद्याची मागणी ही वाढली आहे आणि आवक कमी झाली आहे. ज्यावेळी शेतकऱ्यांकडे कांद्याचा साठा हा भरपूर प्रमाणात होता त्यावेळी कांद्याचे भाव हे घसरले होते. नेमके भाव का घसरले होते तेही सांगतो. गेल्या वर्षी डिसेंबर 2023 मध्ये कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले होते. त्यामुळे त्यावेळी केंद्र सरकारने डिसेंबर 2023 मध्ये कांद्यावरती निर्यात बंदी लावली होती आणि ही निर्यात बंदी लावल्यानंतर कांदा भाव हे घसरले होते. ही निर्यात बंदी 31 मार्च 2024 पर्यंत लावली होती. पण ती निर्यात बंदी उठवण्याच्या आत सरकारने निवडणुका नजरेसमोर ठेवून अनिश्चित काळासाठी वाढवली होती. त्यावर शेतकऱ्यांनी प्रचंड रोष व्यक्त केला होता. शेवटी शेतकऱ्यांचा वाढता राग लक्षात घेऊन सरकारने 4 मे रोजी निर्यात बंदी काही अटी शर्ती लावून हटवली. निर्यात बंदी हटवून देखील कांदा भागातील नेत्यांना काही फायदा झाला नाही. शेतकऱ्यांनी आपला राग मतदारांना दाखवलाच. त्यानंतर 1 ते 1.5 महिन्याचा काळ लोटल्यानंतर आता कांद्याचे भाव समाधानकारक वाढले आहेत. त्यामुळे कांदा उत्पादकांना दिलासा हा मिळत आहे. दरात अचानक वाढ होण्याचं नेमकं कारण काय असा प्रश्न तुमच्या मनात जर येत असेल तर कांद्याचे दर वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे केंद्र सरकार निर्यात शुल्क हटवू शकते अशी आशा शेतकरी आणि साठेबाजांना आहे. कांद्याच्या मागणीत मोठी वाढ झाली आहे, त्यामुळे दरातही वाढ झाली आहे. ईदचा सण जवळ आला आहे. विशेष म्हणजे बकरी ईद पूर्वी कांद्याची मागणी वाढली आहे. दुसरीकडे व्यापाऱ्यांनी कांद्याची साठेबाजी सुरू केली आहे. त्यापूर्वी कांद्याच्या मागणीत वाढ झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मागणी आणि पुरवठा यातील तफावत हे अलीकडच्या काळात किमती वाढवण्याचं मुख्य कारण आहे. जून पासून बाजारात येणारा कांदा हा शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी ठेवलेल्या साठ्यातून येतो. बाकी आता पुढे कांद्याचे दर कसे असतील ते सुद्धा सांगतो. राज्यातील शेतकरी चांगल्या प्रतीचा माल हा साठवून ठेवत असतात, जो जास्त काळ टिकतो आणि त्याचा पुरवठा पावसाळ्यात केला जातो. पण यावेळी साठा देखील कमी झाला आहे. याचाच परिणाम सध्याच्या आवकेवरती होत आहे. बाजार अभ्यासकांच्या मते येत्या काही दिवसात कांद्याचे दर हे आणखी वाढू शकतात. कमी साठा येत असल्याने तो 50 रुपये किलोपर्यंत जाण्याची शक्यता आहे. मात्र कांदा उत्पादक शेतकरी समाधानी असल्याचे पाहायला मिळत आहे. बाकी तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी आहात का आणि तुम्ही कांदा साठवला आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.